श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस, वार शनिवार. लक्ष्मी कृपेने या राशींच्या भाग्यात होईल प्रेम व धनाचा वर्षाव. तुम्हाला कोणत्या रूपात मिळणार आशीर्वाद? पहा तुमची रास. मेष राशी भविष्य. कौटुंबिक चर्चेला प्राधान्य द्यावे. घरात काही नवीन बदल करण्याचा विचार कराल. कामातून मनाजोगे समाधान लाभेल. आळस झटकून टाकावा. मुलांच्या आनंदात सहभागी व्हाल. वृषभ राशी भविष्य. परदेशातील आप्तांकडून शुभ वार्ता मिळतील. दूरच्या प्रवासाचे बेत आखाल. प्रत्येक गोष्टीचा रसास्वाद घ्याल. जवळच्या मित्राची नाराजी दूर करावी. मधुर वाणीने सर्वांना जिंकून घ्याल. मिथुन राशी भविष्य. उगाचच निषेध नोंदवायला जाऊ नका. बौद्धिक चर्चेत सहभाग घ्याल. स्वतःचे मत ठरवून सांगा. अतिचिकित्सा करू नका. वेळेचे योग्य नियोजन करा. कर्क राशी भविष्य. कौटुंबिक कामातून आनंद मिळेल. व्यवसायातून चांगला लाभ होईल. मनाजोगी खरेदी करता येईल. झोपेची काहीशी तक्रार जाणवेल. तब्येतीत सुधारणा होईल. सिंह राशी भविष्य. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. दिवस मध्यम फलदायी राहील. किरकोळ इजांकडे दुर्लक्ष करू नका. कलेचे कौतुक केले जाईल. नवीन लोक संपर्कात येतील. कन्या राशी भविष्य. उगाचच मतभिन्नता दर्शवू नका. वादाच्या मुद्द्यांपासून दूर राहावे. पोटाच्या तक्रारी वाढू शकतात. व्यापक दृष्टिकोन ठेवावा. सकारात्मक विचारांची जोड द्यावी. तूळ राशी. आजचा दिवस चांगला जाईल. कामे अपेक्षित वेळेत पूर्ण होतील. उत्साह कमी पडू देऊ नका. नातेवाईकांशी मतभेदाचे प्रसंग येऊ शकतात. जवळच्या मित्रांचा गोतावळा जमवाल. वृश्चिक राशी भविष्य. नवीन कामातून समाधान मिळेल. जोडीदाराचा लाडीक हट्ट पुरवाल. वैवाहिक संवाद सौख्याने सुखावून जाल. छोट्या प्रवासाचे बेत आखाल. काही किरकोळ कौटुंबिक कटकटी राहतील. धनुराशी भविष्य. अडचणीतून मार्ग काढणे कर्मप्राप्त आहे. कौटुंबिक खर्च वाढू शकतात. घरातील ज्येष्ठांच्या तब्येतीकडे लक्ष द्या. मदतीचा हात पुढे कराल. जोडीदाराची प्राप्ती वाढेल. मकर राशी भविष्य. धार्मिक ग्रंथांचे वाचन कराल. घरातील वातावरण मंगलमय राहील. भावंडाची चिंता लागू राहील. निरुत्साही भावना काढून टाका. शांत व संयमी विचार करावा. कुंभ राशी भविष्य. संपर्कातील लोकांची मदत मिळेल. चार चौघात कौतुकास पात्र व्हाल. बौद्धिक दृष्टिकोन ठेवून विचार कराल. घरातील स्वच्छतेबाबत दक्षता बाळगाल. बागकामाची आवड जोपासाल. मीन राशी भविष्य. क्रोधवृत्तीला आवर घालावी. जोमाने कामे पूर्ण कराल. मेहनतीला कमी पडू नका. सारासार विचार करून वागणे ठेवा. स्वतंत्र वृत्तीचा आग्रह धराल. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.